कारवाई झाली नाही, तो पुढे सांगू.
इलेक्शन कमिशन असं सांगतं, इलेक्शन कमिशन असं सांगतं की दुबार मतदारांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये जर समजा 80,000, उदाहरणार्थ पनवेलमध्ये बाळाराम पाटलांना त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे ऑफिशियली आणि सगळ्यांनाच उत्तर दिलेलं आहे, ज्यांनी बातम्या केल्या त्यांनाही दिलं, की जर 80,000 तुम्हाला वाटतं दुबार मतदार असतील तर तुम्ही 80,000 अर्ज केले पाहिजेत प्रत्येक मतदाराच्या नावाचा. याबद्दल काही बोलणं झालं का? नंबर एक. आणि नंबर एक मिनिट, दुसरा प्रश्न असा आहे की आता आपण सीसीटीव्ही बद्दल बोललात, तो सीसीटीव्ही हा एक वादग्रस्त मुद्दा आहे असं जर धरलं तर तिथे एक 17A form आहे, जे इलेक्टोरल रोल असतो जो मतदान अधिकारी टिकमार्क करतात, तो अधिकाऱ्यांनी टिकमार्क केलेला रोल इलेक्शन कमिशन देत नाहीये, याबद्दल तुमचं काही बोलणं झालं का?
ते मला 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 एकच या सगळ्या गोष्टींवरती मला फक्त बोलायचं आहे.
आपण
आता तुम्ही जे काही सगळे कायद्याचे, या देशात ह्या पहिल्या निवडणुका नाही आहेत, याच्या अगोदर अनेक निवडणुका झाल्या, बरोबर आहे. साधारणपणे 2014च्या अगोदर, 2000 काय त्याच्या अगोदर या इतके वर्ष ज्या निवडणुका चालू आहेत, कधी असले विषय कधी आले नाहीत, जे हल्लीच का यायला लागले? मला असं वाटतं हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आता हे फॉर्म भरा, फॉर्म भरून मग तिकडे आता किती ते पैसे द्यायचे त्यांना? 2 रुपये पर शीट, प्रत्येक पानाला 2 रुपये द्यायचे आणि मग आम्ही पानं घ्यायची, मग त्याच्यात पण कमाई.
2 रुपये प्रत्येक पानाला.
या टेक्निकल ग्राउंडवर इलेक्शन कमिशन स्टँड करतं त्याबद्दलचं म्हणणं विचारतो.
17अ मागणारे अनेक उमेदवार आहेत. अनेक उमेदवारांनी 17अ मागून देखील निवडणूक आयोग ते देत नाही. आता एक उदाहरण सांगतो की कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शशिकांत शिंदे साहेबांनी.